थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मटार येतात. आज तेच मटार वापरून आपण खुसखुशीत खमंग अशी मटार करंजी बनवणार आहोत. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे एक मोठं बाऊल भरून मी घेतलेले आहेत मटार, धने घेतलेले आहेत, त्याच्याबरोबर आपण घेतलेला आहे इथे तीळ, थोडे ड्रायफ्रूट घेतलेत, एक बटाटा बारीक कापून घेतलेला आहे, तूप घेतलेला आहे, हिरवा वाटण्यासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे. एवढंच साहित्य हवं आहे आपल्याला खमंग खुसखुशीत मटार करंजी करण्यासाठी. सुरुवातीला मटार स्वच्छ धुवायचे आहेत. आपण मटार वाफून घेणार आहोत. इथे मटार घेतलेले आहेत, एक बटाटा मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला आहे, सालं काढून घ्यायची आहेत, त्याच्या मध्यम फोडी करायच्या आहेत. यामध्ये वन टीस्पून साखर घातलेली आहे आणि वन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल आणि साखर घातल्याने मटारचा हिरवागार रंग हा कायम राहतो. आता कुकरमध्ये वाफवताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तेल आणि साखर आपण चोळून नीट लावून घेऊया मटार आणि बटाट्यांना. पातेल्याच्या वरती झाकण ठेवायचं आहे आणि कुकरमध्ये मंद आचेवरती फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. मंद आचेवरती शिट्ट्या काढणं गरजेचं आहे. आता एक वाटण बनवून घेऊया. त्याच्यामध्ये घेतलेलं आहे इकडे मी बडीशेप, धने घेतलेले आहेत, भरपूर कोथिंबीर आहे, आलं आहे दोन इंच, हिरव्या मिरच्या चार ते पाच घ्या, अंदाजाने लसूण घ्या. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला खोबरं आवडत नसेल, ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. पाणी न घालता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर असं हे वाटण मी कुटून घेतलेलं आहे. दोन कप इथे मी मैदा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तूप आपल्याला घालायचं आहे. तूप मी पातळ करून घातलं होतं, तुपाच्या जागी तुम्ही इथे तेलसुद्धा घेऊ शकतात. सुरुवातीला हे तूप मैद्याला चोळून चोळून आपल्याला नीट लावून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकून आपण ह्याचा गोळा मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्याच प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मैद्याचं पीठ मळण्यासाठी पाण्याचं प्रमाण हे अतिशय कमी लागतं, त्यामुळे सुरुवातीला अर्ध कप पाणी घ्या आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं घेतच हे पीठ आपल्याला मळायचं आहे. एकदम एकाच वेळी भरपूर पाणी नका टाकू. पीठ मळल्यानंतर साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. खूप जास्त पीठ हे घट्ट मळायचं नाही आहे हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीने रेग्युलर कणिक मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून झाकून ठेवायचं आहे.
आता जे वटाणे आणि बटाटे आपण जे शिजवले होते त्याला आपण कुस्करून घेणार आहोत. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत. चमच्याच्या मदतीने बटाटे आणि वटाणे थोडेसे मी दाबून घेतले होते, जेणेकरून सारणामध्ये ते नीट मिक्स होतील. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं फुलल्यानंतर जे आपण हिरवं वाटण केलं होतं ते खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. किचनमध्ये मस्त सुगंध दरवळायला पाहिजे इतकं खमंग आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. रंगासाठी थोडीशी हळद घातली आहे मी यामध्ये. आणि जे आपण वाटाणे शिजून घेतले होते त्याच्यामध्ये बटाटा होता ते आता हे सारण आपल्याला घालायचं आहे आणि सगळं छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटाणे हे आधी शिजलेले होते, त्याच्या परत त्याला आपल्याला काही शिजवायचं नाही आहे, फक्त या हिरव्या वाटणाबरोबर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा यूज केले होते, ज्यामध्ये बदाम, बेदाणे आणि काजूचे तुकडे घेतले होते. ड्रायफ्रूट हे ऐच्छिक आहे, जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही याला स्किप करू शकतात. छान खमंग याचा वास आल्यानंतरच आपल्याला मटार जे शिजून आपण मिक्स करून ठेवले होते ते घालायचे आहेत. वन टीस्पून गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला नको असेल तर तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल, पावभाजी मसाला असेल तो सुद्धा तुम्ही या वाटणामध्ये टाकू शकतात. चवीप्रमाणे मीठ टाकून सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. शेवटी गॅस बंद करून आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकायची आहे आणि एक लिंबाचा रस पिळायचा आहे. मी यामध्ये वन टेबलस्पून इतके पांढरे तीळसुद्धा घातले होते. पांढरे तीळसुद्धा ऐच्छिक आहेत, दिसायला छान आणि खमंग लागतात म्हणून मी पांढरे तीळसुद्धा घातले होते. गॅस बंद करून आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लक्षात घ्या, गॅस चालू असताना जर लिंबाचा रस घातलं तर सारणाला खूप जास्त पाणी सुटतं, ही टीप लक्षात घ्या. आता अर्ध्या तासानंतर हे मैद्याचं पीठ परत एकदा मळून घेतलेले आहेत. ज्या पद्धतीने आपण दिवाळीमध्ये करंज्या करतो त्याच आकारामध्ये आपल्याला ह्या करंज्या करायच्या आहेत. लहान लहान साईजचे गोळे केलेत, मैद्याच्या पिठामध्ये ह्याला डीप केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरी लाटतो किंवा करंजी करताना आपण ज्या पद्धतीने लाटून घेतो त्याच पद्धतीने एक पुरी छोटीशी लाटून घ्यायची आहे. पुरी खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे. आपण ज्या पद्धतीने फुलका किंवा आपण पराठ्यांसाठी जे थिकनेस ठेवतो तेवढंच थिकनेस याला ठेवायचं आहे. सारण हे मध्यभागी भरायचं आहे. ज्या पद्धतीने आपण करंजी करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे सारण ठेवायचं आहे. बाजूला थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलेला आहे, ह्याला घडी मारलेली आहे, थोडंसं दाबून घेतलेलं आहे आणि साईडच्या कड्या थोड्याशा कापून घ्यायच्या आहेत.
तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर तुम्ही त्यानेसुद्धा करू शकतात. मी पिझ्झा कटरनी याच्या साईड कापून घेतल्या होत्या आणि थोडीशी चमच्याने बाजूला डिझाईन दिली होती, जेणेकरून ते दिसायला थोडेसे जास्त आकर्षक दिसतात. आता ह्या ज्या करंज्या आहेत तळताना आपल्याला मंद आचेवरती तळायच्या आहेत. ज्या पद्धतीने समोसे तळले जातात किंवा कचोरी तळली जाते त्याच प्रकारे या सगळ्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही एकाच वेळी भरपूर करंज्या करून ठेवणार असाल तर नॅपकिन ठेवा वरती, जेणेकरून वरचा मैदा हा कडक होणार नाही आणि सुकून जाणार नाही. मी करंज्या करत गेली आणि बाजूला लगेच मी तळतसुद्धा गेली. मंद आचेवरती तेल तापत ठेवायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला करंज्या सोडायच्या आहेत. तेल जर जास्त तापलं तर करंजी ही वरतून कलर बदलेल पण आतून ही कच्चं राहील. त्याच्यामुळे मंद आचेवरतीच आपल्याला या करंज्या तळून घेणं गरजेचं आहे. हे सगळं करत असताना मंद आचेवरती तेल तापत ठेवलं होतं. तेल तापून ठीक झाल्यानंतर मंद आचेवरतीच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, एक छोटा गोळा टाकलेला आहे आणि त्याला वरती यायला वेळ लागला आहे, म्हणजे तेलाचं टेम्परेचर खूप जास्त नाही आहे. एकाच वेळी भरपूर करंज्या नका सोडू, जितक्या कढईमध्ये बसतील तीन ते चार तेवढ्याच करंज्या सोडा. करंज्या आपल्याला मंद आचेवरतीच तळायच्या आहेत. साधारणपणे सात ते आठ मिनटं लागतात करंजी तळायला. जर तुम्ही फास्ट गॅसवरती तळलात तर वरतून कलर बदलेल आणि आतून मैदा हा कच्चा राहील. तयार झाल्यात अप्रतिम चवीच्या अशा आपल्या मटार करंज्या. रेसिपी आवडली तर आमच्या you tube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.